भाजपाचे रामदास पाटील सुमठाणकर यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी अजित पवारांचं हातात घड्याळ बांधले. त्यांचा दोन दिवसापूर्वी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश झालेला आहे. माझ्यासोबत स्वतः रामदास पाटील सुमठाणकर आहेत. अ, सर, अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय, भाजपाला सोडले. खरं तर निष्ठावंत कार्यकर्ते होतात भाजपाचे, का भाजपा सोडा वाढली आणि आता आज राष्ट्रवादीचं घड्याळ हातात बांधले?
हिंगोली विधानसभेच्या पूर्वी निवडणुकीसाठी मी संधी मागत होतो. लोकसभेला संधी वाटाघाटीमध्ये जागा गेली, विधानसभेला ही संधी नाही मिळाली. त्याचवेळी मी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता आणि मी हिंगोली विधानसभेमधून स्वतःला सिद्ध करण्यासाठी अपक्ष निवडणूक लढली होती. निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला. त्यामुळं मग नंतर विचार केला की आपण राजीनामा देऊन दोर कापलेले होते. अशा वेळी आपण सर्व विचार करून एक दूरदृष्टीचा नेतृत्व या राज्याच्या विकासाला पुढे घेऊन जाण्यामध्ये अजितदादांचा मोठा वाटा आहे आणि कार्यकर्त्याला न्याय देणारा एक नेता म्हणून राज्यामध्ये नाव लौकिक आहे. म्हणून मग अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला. हिंगोली जिल्ह्यातली परिस्थिती पाहता या ठिकाणी विकासाच्या अनेक बॅकलॉग आहे आणि त्याचा मी खूप जवळून अभ्यास केला. मग ते वसमतचे आमदार आदरणीय राजूभैया नवघरे असतील किंवा नांदेडचे माजी खासदार आमदार मान्य प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब असतील, माझे मित्र संजय भाऊ बनसोडे माजी मंत्री असतील, या सर्वांशी मग प्राथमिक चर्चा करून दादाशी विचार बोलून चर्चा करून मग एकेकाळी हे हिंगोली राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता आणि तो बालेकिल्ला आता फक्त वसमत विधानसभेमध्ये राजूभैयांनी टिकवून ठेवला तो. पण इतर लोकसभा क्षेत्रामध्ये एकेकाळी आमच्या नेत्या आदरणीय सूर्यकांताताई पाटील या इथल्या लोकसभेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि माझं स्वप्न आहे लोकसभा निवडणूक लढवण्याचं आणि जिंकण्याचं. मग मी चौदाशे पंच्याऐंशी गावापर्यंत साधारणतः दोन हजार सात बूथपर्यंतचा प्रवास कार्यकर्ते बांधणी मोठ्या प्रमाणात केली होती मी. पक्षाला काहीतरी अडचणी असतील म्हणून मग आता नव्या उमेदीनं परत एकदा लोकसभेची ताकदीने बांधणी करणार आहे. कार्यकर्ता राष्ट्रवादीचं विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार हे लोकांपर्यंत तळागाळापर्यंत पक्षाचे कामं, पक्षाच्या मंत्र्यांनी किंवा यांनी घेतलेले अनेक लोकोपयोगी निर्णय आणि त्या माध्यमातून दिव्यांग असतील, तरुण असतील, महिला असतील यांच्या उत्कर्षासाठी शासनाच्या वेगवेगळ्या योजना त्या लोकांपर्यंत पक्षाच्या प्लॅटफॉर्मवरून पोहोचण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
आगामी सर्व ज्या निवडणुका असतील स्थानिक कार्यकर्त्यांच्या, त्याच्या अनुषंगाने आम्ही ताकदीनं बांधणी करून एक हिंगोली एक राष्ट्रवादीचं गतवैभव जे होतं जिल्ह्याचं ते पुनश्च एकदा निर्माण करण्याचा प्रयत्न आमचे जिल्हाध्यक्ष असतील बी डी बांगर, त्याच्यानंतर राजूभैया नवघरे असतील आणि बाकी सर्व कार्यकर्ते. आज पक्षात अनेक कार्यकर्ते येऊ पाहता येतं, त्यांना मग संधी देऊन त्या माध्यमातून पक्षाची विचारधारा ही जशी ज्या पद्धतीने बूथपर्यंत पोहोचवली त्या पद्धतीने संघटनेचा एक कार्यकर्ता म्हणून ते काम यापुढे मी तिथं त्या ठिकाणी करण्यासाठी पक्षामध्ये प्रवेश केला.
भाजपा सोडली आहे पण महायुतीतच गेला आहात. राष्ट्रवादी सोबत आता भाजपाची युती आहे, प्रशासनाचा दांडगा अनुभव आहे, काय निधी उपलब्ध होईल का तुमच्या माध्यमातून काही विकास कामांना, जसं भाजपाच्या काळामध्ये तुम्ही सरकारच्या केला होता निधी उपलब्ध?
हिंगोली शहराचा कायापालट करण्यामध्ये तांत्रिक ज्या गोष्टी आहेत, मग त्यावेळेस नगरपालिका असेल, नगरसेवक, नगराध्यक्ष असतील, आमदार असतील, मग आम्ही सर्वांनी मिळून हिंगोली शहराचा कायापालट करतो. त्याच्यामध्ये जे टेक्निकली इश्यू आहेत, मंत्रालयात निधी कुठून आणायचा, प्रोजेक्ट कसा करायचा, त्याला पास कसं करायचं, त्याच्या त्रुट्या दूर करायच्या, याचा मला चांगला अभ्यास आहे. आता युतीमध्ये सत्तेमध्ये आहोत आम्ही. आता ज्या ज्या गोष्टी त्यावेळेस मी शहरापुरतं काम केलं, आता मग हिंगोली लोकसभा क्षेत्रातल्या ज्या काही अकरा नगरपालिका नगरपंचायती आहेत किंवा ग्रामीण जवळपास एकोणऐंशी जिल्हा परिषद सर्कल आहेत, हिंगोली जिल्ह्यामध्येच बावन्न जिल्हा परिषद सर्कल आहेत, यातले जे मोठे प्रकल्प असतील, सुविधा असतील किंवा राहिलेले प्रश्न असतील, हे सर्व पूर्ण करण्याच्या अनुषंगाने मी नक्कीच त्या त्या मंत्र्यापर्यंत, मंत्रालयापर्यंत, दिल्लीपर्यंत माझा जो अभ्यास आहे, आता राजकारणाचा अनुभव, प्रशासनाचा अनुभव, याचा मी नक्की सकारात्मकरित्या त्या गोष्टीसाठी मी प्रयत्न करणारच आहे.
बरं, भाजपाला तुम्ही राजीनामा दिला होता, काही तिकडून रिप्लाय आला का तुम्हीच निर्णय घेतला, भूमिका घेतली की राष्ट्रवादी जायचे?
मी राजीनामा तेव्हाच देऊन माझे दोर कापले होते. कसं मला लढणं होतं, आपण आपण शेजारी बसून कोणाला धोका नाही द्यायचा, माझं तत्व आहे. आपण बाजूला सरकून आपण मैदानात उतरायचं. त्यामुळे मी पक्षात राहून आपल्या लढण्याची किंवा बंडखोरी करण्याचा विषय नव्हता. मी रितसर प्रायमरी प्राथमिक सदस्याचा राजीनामा देऊन सर्व पदाचा राजीनामा देऊन मुक्त झालो होतो आणि अपक्ष म्हणून मी निवडणूक ताकदीनं लढली होती आणि तीनशे त्रेचाळीस बूथपर्यंत काहीही संबंध नसताना एक नौखा कार्यकर्ता, माझ्या घरचं कोणी ग्रामपंचायतीचा सदस्य सुद्धा नाही आहे, अशा वेळी मी एक टीम घेऊन मी अत्यंत ताकदीने निवडणूक लढली. वातावरण पण खूप चांगलं होतं, परंतु सत्तेचा कौल जो आहे जनतेने तो एक भक्कमपणाने महायुतीच्या बाजूला दिला. त्याही जनमताचा आधार आहे. माझी सुरुवात होती, नौखा होतो, त्यामुळं एखादा पेपर हार्ड आला मला, पुढचा पेपर मला माहिती आहे आता सिलेबस कसा येतो आणि अभ्यास कसा करायचा, ह्याच्या परिपूर्ण झाले. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्याची तयारी आहे. आता माझी निवडणूक झाली, माझ्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आता पक्षांच्या कार्यकर्त्याला स्थान मिळवून देणं.
कालच बैठक झाली असं कळते आमदार राजू नवघरे यांच्या उपस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात.
वसमत विधानसभेची काल आदरणीय भैयांनी म्हणजे आमदार साहेबांनी बैठक घेतली. काल काल शहर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आमची बैठक झाली, नियोजनाची भूमिका ठरली. ग्रामीण जिल्हा परिषद ज्या सतरा जिल्हा परिषद आहेत वसमत विधानसभेमध्ये, त्याच्या निवडणुकीच्या आगामी दिशेच्या अनुषंगाने काल नियोजनाची बैठक पार पडली. हिंगोली जिल्हा असेल मग त्या बावन्न जिल्हा परिषद सदस्यांच्या ज्या गट आहेत त्या गटाचे असतील किंवा मग पाचही नगरपालिका असतील, म्हणजे तिथले आता औंढा आणि शेनगाव नगरपंचायतीच्या निवडणुका झालेल्या आहेत. आता बाकीच्या तिन्ही नगरपालिकामध्ये मोठ्या नगरपालिका आहेत. या ठिकाणी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आणि राष्ट्रवादीचं चिन्हावरती निवडणुका कार्यकर्त्यांना जिंकवण्यासाठी आम्ही ताकदीनं प्रयत्न करणार आहोत. आणि शहर नगरपालिकेचं बऱ्यापैकी मला अभ्यास असल्यामुळे त्यामुळे त्याचा मोठा फायदा कार्यकर्त्यांना कसं प्लेसमेंट देता येईल या दृष्टीने मी स्वतः पूर्ण वेळ लोकांमध्ये काम करणार आहे. त्याचबरोबर किनवटकडे मी राहिलेला आहे. किनवटचा बराचसा ग्रामीण आणि शहरी भागचा अभ्यास मला चांगला आहे. हदगावचा अभ्यास चांगला आहे मला. उमरखेडचा थोडाफार कमी जास्त आहे. पण या सर्व ठिकाणी पक्षाची विचारधारा आणि काम आणि त्याचा कार्यकर्त्याला बेनिफिट देणं हे स्थानिक स्वराज्य संस्था ताकदीनं लढण्याच्या अनुषंगाने आम्ही तयारीला लागलेलो आहोत.
प्रशासनाचा दांडगा अनुभव आहे आणि वक्तृत्व शैली चांगली आहे, बोलण्यावर पकड आहे. या गोष्टीचा सगळा प्रदेशावर तुम्हाला घेतील फायदा होईल राष्ट्रवादीमध्ये या गोष्टीचा सगळा?
मी भारतीय जनता पार्टीमध्येही कुठलं पद मागत नव्हतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येही मी कुठलं पद मागितलं नाही. मग तुम्ही पाहिलं असाल मला बूथचा प्रमुख, बूथ कमिट्याचा प्रमुख केले होते. त्या जे काम दिलं त्याच्यात मी माझं अस्तित्व निर्माण केलं. म्हणजे दोन हजार सात बूथवरती मी कमिट्या फॉर्म करण्यासाठी प्रवास केला, कार्यकर्त्यांना घेऊन केला. साधारणतः दोनशे गावामध्ये मी मुक्कामी प्रवास केला. म्हणजे तांडी वाड्या वस्त्यावर बूथ प्रमुखाच्या घरी जाणे, तिथं जेवणे, तिथं झोपणे, त्याच्यासोबत गप्पा मारणे, त्याच्या अडचणी ऐकून घेणे. संघटन हे बूथपासून मी काम केले खालीपासून. त्यामुळं पद कोणताही महत्त्वाचं नाही. मध्यंतरी मला दीड वर्षे दिव्यांगाच्या भाजपा दिव्यांगाचा प्रदेशाचा प्रभारी पण होतो. त्यामध्येही बऱ्याचशा गोष्टी मला शिकता आल्या, काम करता आल्या. संघटनेमध्ये लोकसभेचा प्रभारी म्हणून मी अत्यंत बघा एकोणीसशे एकोणनव्वद नंतर माननीय स्वर्गवासी गुंडेवार साहेबाच्या नंतर गुंडेवार साहेबांनी भारतीय जनता पार्टीचं तिकीट, तदनंतर कोणाची हिंमत नाही झाली होती तर भाजपाची लोकसभाकडून तिकीट मागण्याची कोणीच मागितलं नव्हतं. नेहमी मग काँग्रेस कधी, शिवसेना कधी, राष्ट्रवादी कधी असंच जायची ते. पण संघटन लोकसभा प्रवास योजनेमध्ये आम्ही इतकं संघटन बांधलं की कालच्या लोकसभेला भारतीय जनता पार्टीकडे सोळा जण इच्छुक होते.
इच्छुक कधी झाले की तिथं काहीतरी दिसू लागलं ना हिरवं हिरवं, म्हणजे इथं हिरवळ अशी एकदम सुपीक जमीन दिसू लागली. ते कार्यकर्त्यांनी दिवस रात्र मेहनत करून लोकसभा प्रवास योजनेमध्ये ते बांधलं होतं आणि त्या लोकसभा प्रवास योजनेचा मी प्रभारी होतो. मग मी माननीय भूपेंद्रजी यादव साहेब, माननीय भागवतजी कराड साहेब, माननीय बाळा भेगडे भाऊ, माननीय राणा जगजित सिंग यांच्या नेतृत्वाने आमचे संघटन मंत्री माननीय संजय भाऊ कोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व जिल्हाध्यक्षांशी समन्वय करून, आमदारांशी समन्वय करून इतकी मजबूत लोकसभा आम्ही बांधली होती. तर सोळा उमेदवार इच्छुक झाले होते की एकोणनव्वद पासून विलासराव विलास गुंडेवार साहेब जे होते माजी खासदार, त्यांनी लढल्यानंतर कोणाची कोणीच हिंमत नाही केलं भाजपकडून, म्हणजे तिकीट मागण्याची हिंमत नाही केली अशा वेळी. पण ते वैभव आम्ही त्या ठिकाणी प्राप्त करून द्या. पण ते ठीक आहे, आम्हाला जागा युतीत मिळाली नव्हती, ती आमच्याच घटक पक्षाला शिंदे सेनेला मिळाली होती. ही माझी ताकद आहे. म्हणजे मला एखाद्या पक्षानं जर काम दिलं, पक्षानं कोणतंही काम दिलं, काम हे लहान मोठं नसतं, पद लहान मोठं नसतं. मला जर सांगितलं की तुम्ही ह्या विधानसभेपुरतं बांधणी करा, तर मी गावागावात सूक्ष्मपणाने बांधणी करेल, गावातल्या कार्यकर्त्यांच्या अडचणी. म्हणजे पार्टी आता काय जबाबदारी देते, पक्ष काय जबाबदारी देतो आगामी काळामध्ये, तसं काम करत राहणे, पक्षाची विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवणे आणि पक्षाला गतवैभव हिंगोली जिल्ह्यातलं मिळवून देणे, ह्याच्यासाठी दिवस रात्र आम्ही काम करणार आहोत.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते रामदास पाटील सुमठाणकर, ज्यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी अजित पवार यांचं घड्याळ जे आहे ते हातात बांधलेले आहे आणि त्यांचा दोन दिवसापूर्वी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश देखील झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये पक्षाची चांगली मोर्चेबांधणी करून स्थानिक कार्यकर्त्यांना मोठं करण्याचं आव्हान त्यांच्यासमोर असणारच आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Hingoli.